Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अनैतिक संबंधातून पतीची प्रियकराच्या मदतीने पैनगंगा नदीपात्रात ढकलून हत्या. 2 महिन्यानंतर उलगडले गूढ. खून, ॲट्रॉसिटी आणि इतर कलमाअंतर्गत गुन्हे दाखल. किनवट घर विक्री केलेल्या पैशाचा तगादा लावत अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने दारू पाजून त्याला पैनगंगा नदीपात्रात ढकलून देऊन त्यांची हत्या केल्याची बाब जवळपास 2 महिन्यानंतर उघडकीस आली आहे. या प्रकरणी किनवट पोलिसांनी पत्नी प्रियंका व तिच्या प्रियकराला ताब्यात घेऊन खून आणि ॲट्रॉसिटीसह इतर गुन्हा दाखल केले आहेत. नंदा पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किनवट पोलीस ठाण्यात पत्नी व प्रियकरावर गुन्हा दाखल करण्यात आला. सविस्तर माहितीनुसार प्रियंका व तिचा प्रियकर रफिक याने संगनमताने विनोद भगत यांना दिनांक 29 ऑगस्टच्या रात्री दारू पाजून दारूच्या नशेत असलेल्या विनोद भगत यांना शेख रफिक यांनी मोटरसायकलवरून बसवून खरबी पुलाव पुलाजवळ आणून त्यांना किनवट लगत असलेली पैनगंगा या प्रवाहात ढकलून दिले. विनोद भगत यांचे प्रेत दिनांक 2 सप्टेंबर रोजी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव हद्दीतील नदीपात्रात सापडले. महागाव पोलिसांनी पंचनामा करून प्रेत जाळून टाकले. दरम्यान डीसीआर तपासावरून किनवट पोलिसांनी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी संशयास्पद आयोजोद्दीन फयोजोद्दीन, राहणार सुभाषनगर यांना ताब्यात घेऊन याचा जबाब घेतला. त्याच्या जबाबानंतर महागाव पोलिसांकडे प्रेताबाबत विचारणा केली असता विनोद भगत यांच्या हातातील तांब्याची अंगठी व त्याच्या कपड्यांवरून जाळलेला मृतदेह त्यांच्याच असल्याची ओळख पटली. या प्रकरणी मयत विनोद भगत यांची बहीण नंदा पाटील यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शेख रफिक व प्रियंका भगत यांना ताब्यात घेतले. या प्रकरणाची अधिक चौकशी पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चोपडे आणि त्यांची टीम, पोलीस उपनिरीक्षक झाडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल डुकरे, प्रदीप कुमार आत्राम, सिद्धार्थ वाघमारे करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळेसह पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.